Hello everyone, welcome to OO Academy. पहा, AIIMS exam जे आहे किंवा एम्स मार्फत ज्या काही ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या अंतर्गत वेकन्सीज येतात, त्या रिगार्डिंग नवीन अपडेट जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे आणि ही न्यू ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती पब्लिश झालेली आहे. त्याच्यामध्ये नक्की कोणती पदं आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आहे आणि किती वॅकन्सी आलेली आहे, फॉर्म तुम्ही काय तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला पाहिजे, एज लिमिट काय आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ठीक आहे, ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. टिपिकली फार्मासिस्ट या पोस्टसाठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. आणि पहा, बॅचमध्ये जे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही जॉब प्रोफेशनल असाल किंवा वर्किंग असाल तर तुम्ही लाईव्ह लेक्चर अटेंड करू शकत नसाल तरी देखील हरकत नाही, तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर आहेत ते पाहू शकता. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत एम्समध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत मग त्या रिगार्डिंग जे काही फॉर्म फिलिंग आहे ते सुरू झालेलं आहे. पहा, एम्सची नोटिफिकेशन आहे आणि यामध्ये डिफरंट पोस्ट आहेत. इथे फार्मासिस्ट या पोस्टसाठी जवळपास 31 वेकन्सी आहेत आणि एम्सचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पे स्केल जो आहे फार चांगला आहे, त्याच्यामुळे जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांनी डेफिनेटली फॉर्म फिलअप करून घ्या. एक तर ऑल इंडिया लेवलचा जॉब आहे आणि दुसरी गोष्ट तुम्हाला पे स्केल फार चांगला भेटणार आहे. ठीक आहे, तर आता जाणून घेऊयात की कोणती कोणती पदं आहेत आणि त्याआधी आपण बघूयात की तुमचे जे ऍप्लिकेशन फॉर्म आहेत ते केव्हापासून सुरू होणार आहेत. तर लक्षात घ्या, याच्यासाठी date of uploading detail advertisement and commencement of online registration of application, याचा अर्थ तुमचं जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही करणार आहात ते सुरुवात होणार आहे 14/11/2025, म्हणजे 14 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर पर्यंत तुम्ही तुमचे फॉर्म्स जे आहेत ते फिलअप करू शकणार आहात. पुढे आहे submission of NOC for applicant working in government, semi government or quasi government, PSU or autonomous body. याच्यासाठी तुम्हाला एनओसी सर्टिफिकेट जे आहे, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जे आहे ते प्रोव्हाइड कधीपर्यंत सबमिट करायचं आहे तर 6 डिसेंबर पर्यंत एनओसी जो आहे तो तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे. ठीक आहे, date of status of application from the acceptance to appear in examination ते जे आहे ते 8/12/2025 पर्यंत असणार आहे. याचा अर्थ लवकरात लवकर जर तुम्ही फॉर्म फिलअप करणारच आहात आणि एक्झाम देणारच आहात तर सजेशन आहे की तुम्ही 2 डिसेंबर पर्यंत तुमचे फॉर्म जे आहेत ते फिलअप करा, लवकरात लवकर फिलअप करा. एनओसी जे आहे तुम्ही जिथे पण गव्हर्नमेंट असेल, सेमी गव्हर्नमेंट, ज्या पण इन्स्टिट्यूटमध्ये काम करत आहात, एनओसी तो पण तुम्हाला सबमिट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही जर तुम्ही फॉर्म फिलअप केलेला असेल तर त्यानंतर तुमचं जे काही ऍडमिट कार्ड आहे ते as per scheme of examination online ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे त्याची टेंटेटिव्ह डेट पण त्यांनी इथे डिक्लेअर केलेली आहे. ते लक्षात घ्यायचे की 22 ते 24 डिसेंबर 2025ला तुमची टेंटेटिव्ह एक्झाम जी आहे ती शेड्यूल होणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे मला वाटतं एक महिन्यापर्यंतचा कालावधी आहे, तर फार चांगल्या पद्धतीने तुम्ही स्टडी करायचा आहे. आणि त्याच्यासाठी अकॅडमीमध्ये टिपिकली एम्स रिगार्डिंग फार्मासिस्ट असेल किंवा ANM JNM असेल, या सर्वांसाठी बॅचेस ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ठीक आहे. डेट ऑफ स्किल टेस्ट जी आहे ती नंतर ते लोक नोटिफाय करणार आहेत. ठीक आहे. पण तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट, ज्याला तुम्ही ऑनलाईन टेस्ट म्हणता, ती 22 ते 25 डिसेंबरमध्ये होणार आहे. ठीक आहे, असं इथे दिलेलं आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये सगळ्या एम्स मध्ये ही जी काही रिक्रुटमेंट आहे तुम्हाला कुठेही मिळू शकते असं इथं मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. पुढे आपण जाणून घेऊयात की तुम्हाला एज जो क्रायटेरिया आहे, आणि लक्षात घ्या, याच्यामध्ये फार्मासिस्ट या पोस्टसाठी 31 पदं जी आहेत तेवढी वेकन्सी आलेल्या आहेत, तर तुम्ही या पोस्टसाठी फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. आणि लक्षात घ्या, त्याच्यामध्ये एज जो लिमिट क्रायटेरिया आहे 18 to 38 हा आहे. बाकी SC ST कॅटेगरीसाठी 5 इयर एज, 5 इयर्स जे आहे एज रिलॅक्सेशन मिळालेलं आहे. OBC कॅन्डिडेटसाठी 3 इयर्सचं एज रिलॅक्सेशन जे आहे त्यांनी दिलेलं आहे, किंवा age relaxation upper age limit जे आहे 18 ते 38 सोडून पुढे 3 वर्ष जे आहे एक्स्ट्रा देणार आहेत. PWD कॅन्डिडेटसाठी 10 इयर्सचं एज रिलॅक्सेशन जे आहे ते दिलेलं आहे. ठीक आहे. तर एज रिलॅक्सेशनचा क्रायटेरिया आपण बघितलेला आहे. त्याच्यानंतर विडो किंवा डिवोर्स वुमन असतील, up to 40 years of age तुम्ही फॉर्म फिलअप करू शकताय. डिफेन्स पर्सनल असतील तर त्यांना 5 इयर्सचं जे आहे ते एज रिलॅक्सेशन मिळणार आहे. विडोड आणि डिवोर्स वुमन असतील 38, ग्रुप सीच्या पोस्टसाठी अप टू एज 38 इयर तुम्ही फॉर्म जो आहे फिलअप करू शकताय. ठीक आहे. आणि यामध्ये आपण जाणून घेऊयात पुढे की नक्की कोणत्या कोणत्या पोस्टसाठी वेकन्सी जी आहे ती आलेली आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये इंजिनियर्सच्या काही पोस्ट आहेत आणि फार्मासिस्टच्या पोस्ट आहेत. ग्रुप नेम जो आहे आणि सिलेबस जो आहे तो कोणत्या लँग्वेजमध्ये आहे त्याची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. लक्षात घ्या, असिस्टंट डायटिशियन या पोस्टसाठी वेकन्सी आहे. फूड आणि न्यूट्रिशन डाएट जे आहे ते सिलेबसमध्ये असणार आहे. Syllabus of domain part 80 MCQ तुमचे टेक्निकल क्वेश्चन असणार आहेत आणि असिस्टंट डायटिशियन किंवा डायटिशियन या पोस्टसाठी एक्झाम जी आहे कंडक्ट होणार आहे. फूड, न्यूट्रिशन आणि डाएट हा त्याचा सिलेबस असणार आहे. पुढे लक्षात घ्या, असिस्टंट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे, ज्युनियर ऍडमिनिस्ट्रेटर आहे, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आहे, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल आहे. सिलेबस तुमचा इंग्लिशमध्येच असणार आहे, एक्झाम पण इंग्लिशमध्येच कंडक्ट होणार आहे. पुढे आहे ज्युनियर इलेक्ट्रिशियन वायरमन यांच्यासाठी पण पोस्ट आहेत आणि त्याच्यानंतर फार्मसिस्ट यांच्यासाठी पण पोस्ट जे आहेत त्या असणार आहेत. ठीक आहे. हे बघा, एनेस्थेशिया ऑपरेशन थिएटर याच्यासाठी पण पोस्ट आहेत आणि फार्मासिस्ट या पदासाठी पण या वॅकन्सी ज्या आहेत आलेल्या आहेत. त्यासाठी तुमचं एज्युकेशन जे आहे फार्मसी कंप्लीट असलं पाहिजे आणि फार्मसी या डोमेन म्हणजे टेक्निकल क्वेश्चन जे आहेत तुम्हाला विचारले जाणार आहेत. ठीक आहे. पर्टिक्युलरली इंग्लिश लँग्वेजमध्येच एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. ठीक आहे.
बाकी cashier, junior account officer, lab technician, lab attendant याच्यासाठी पण वेकन्सी आहे. मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजी याचा सिलेबस तुम्हाला असणार आहे. इंग्लिश आणि हिंदी दोन्हीमध्ये हे एक्झाम जे आहे कंडक्ट होईल. याच्या आधीच्या पोस्ट ज्या होत्या त्या फक्त इंग्लिशमध्ये एक्झाम होती, पण लॅब अटेंडंट ग्रेड 2 किंवा लॅब टेक्निशियन ज्याला आपण म्हणतो त्याच्यासाठी एक्झाम जी आहे इंग्लिश आणि हिंदी दोन्ही लँग्वेजमध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढे लायब्ररी इन्फॉर्मेशन आहे, मेडिकल रेकॉर्ड ऑफिसर आहे, ज्युनियर स्केल स्टेनोग्राफर जे आहे त्याच्यासाठी पण या पोस्ट ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. ठीक आहे. टेक्निशियनच्या पण पोस्ट आहेत, technician radiology, technician radiotherapy, assistant security officer या सर्वांसाठी या पोस्ट ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत. ठीक आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की AIIMS मध्ये ज्या काही वेकन्सी आहेत किंवा AIIMS मध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत त्यामध्ये डिफरंट पोस्ट कोणत्या कोणत्या आहेत. तर लॅब टेक्निशियनची पोस्ट आहे, फार्मासिस्ट यासाठी पण या वेकन्सी ज्या आहेत त्या रिलीज झालेल्या आहेत. तर या रिगार्डिंग लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंटचं प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स, फार्मसीचं प्रिपरेशन किंवा फार्मसी ग्रॅज्युएट असणारे स्टुडंट, तुमच्यासाठी फार चांगली अपॉर्च्युनिटी आहे. ऑल इंडिया लेवलचा जॉब आहे. जर तुम्ही एक्झाम क्लिअर करू शकलात तर डेफिनेटली तुमचे पे स्केल्स जे आहेत फार चांगले आहेत. ठीक आहे. त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि अकॅडमीमध्ये ANM, GNM, lab technician आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. आणि बघा, याच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.